नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. भरपूर शिवभक्त श्रावण महिन्यामध्ये 4-5 सोमवारचे व्रत करत असतात, कारण देवाचे देव महादेव तिन्ही जगाचा उद्धार करणारे आणि शिवांचा हा सर्वात मोठा भक्त म्हणून ओळखला जातो. या दिवशी आपण भगवान शिवांची मनोभावी पूजा करत असतो. श्रावण महिन्यात भगवान शिवांची मनोभावी पूजा अर्चना केली तर भगवान आपल्या सर्व भक्तावर प्रसन्न होतात. भक्तांच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की श्रावण महिन्यामध्ये पहिल्या सोमवारी पूजा कशी करावी, शिवमूठ कोणती वाहावी, कोणत्या रंगाची साडी घालावी, केस धुवावे की नाही, उपवासाला कोणते पदार्थ खावेत, उपवास कधी सोडावा, त्याचबरोबर महादेवाच्या पिंडीजवळ आपण 3 वेळा टाळी का वाजवावी, त्या टाळीचं महत्त्व काय आहे आणि शिवमूठ अर्पण करता वेळेस कोणता मंत्र म्हणायचा आहे, नैवेद्य कोणता अर्पण करावा, महत्त्व, नियम आणि कोणत्या वेळेमध्ये आपल्याला पूजा महादेवाची करायची आहे ज्यामुळे महादेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो, याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहा, महादेवाची पूजा अर्चना करताना आपण नेहमी उत्तर दिशेला बसून करत असतो, कारण श्रावण सोमवार खूप महत्त्वाचा मानला जातो. या श्रावण महिन्यामध्ये महादेव आपल्या सासरी येत असतात म्हणून त्यांची पूजा केली जाते. श्रावण सोमवारचे पूजन निषिद्ध काळात केलेले पूजन खूप शुभ मानले जाते. ही पूजा करण्यासाठी निषिद्ध काळ म्हणजे सकाळी ते संध्याकाळी प्रदोष काळामध्ये पूजा केली जाते. तर या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद, पंचामृत, 2 थेंब गोमूत्र, 2 थेंब गंगाजल आणि थोडीशी आपल्याला त्रुटी जी आहे ती टाकायची आहे. एक कापुराची वडी टाकायची आहे. त्याचबरोबर थोडंसं पंचामृत जे आहे थंड पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर चिमूटभर काळं तीळ जे आहे ते उकळत्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि या पाण्याने आंघोळ आपल्याला करायची आहे. या दिवशी पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहे. चुकूनही काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नये. पांढरे कपडे किंवा साडी परिधान करून पूजाविधी करावी. हातामध्ये हिरव्या, लाल किंवा रंगाच्या बांगड्या परिधान करायच्या आहेत. तर या दिवशी मंदिरात जाऊन पूजा करावी व घरात शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा करायची आहे. भगवान शिव व पार्वती माताची सकाळ संध्याकाळ प्रदोष काळ झाल्यानंतर पूजा करावी. भगवान महादेव यांना आशुतोष म्हटले जाते. आशु म्हणजे लवकर आणि तोष म्हणजे संतुष्ट होणारे. ही देवता भक्तांच्या निशिम भक्तीने लवकर प्रसन्न होते. या दिवशी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा किंवा महामृत्युंजय या मंत्राचा 108 वेळा जप करून बेलपत्र अर्पण करताना हा मंत्र म्हणावा. कारण भगवान शिवांची साधी भक्ती जर केली तर ते प्रसन्न होतात. कारण भगवान शिवांना भोळे शंकर असं म्हटलं जाते आणि आपल्या सर्व इच्छित मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. या दिवशी रात्रभर जागरण करून शिवपूजनाचे पठण केले पाहिजेत. शिवपुराणाचे पठणसुद्धा केले जाते. श्रावण सोमवारचे व्रत केल्याने जीवनातील सर्व 7 पिढ्यांना लागलेला पितृदोष किंवा जुना पितृदोष हा कमी होत असतो आणि लवकर लग्न कार्य जुळत असते.
तर पहा, महामृत्युंजय या मंत्रातील हा अत्यंत प्रभावी मंत्र आहे, ज्याचं वर्णन केलं आहे की त्रिनेत्रधारी महादेव या संसाराचे रक्षक आहेत. त्यांची कृपादृष्टी आपल्यावर झाली तर मृत्यूचे भय राहणार नाही, शिवाय मोक्षप्राप्ती होत असते. तर महादेवाची पूजा करण्यासाठी पंचगव्य म्हणजे गाईचे तूप, दूध, दही यांचा अभिषेक शिवलिंगावर केला जातो. त्यानंतर दूध, दही, तूप, मध, साखर याचं पंचामृत तयार करून या पंचामृताचा लेप शिवपिंडीला लावला जातो. या व्यतिरिक्त पांढरी फुले, धोत्र्याची फुले, काटरी फळ, बेलपत्र अर्पण करून पूजा केली जाते. श्रावण सोमवारी भगवान शिव व माता पार्वती यांची एकत्रित पूजा केल्याने, व्रत केल्याने आपल्या घरात आणि वैवाहिक जीवनात सुख, संपत्ती, समृद्धी येते आणि मोठा कालसर्पदोष व लग्नकार्यात अडथळे, मुलांच्या शिक्षणात भरभरून प्रगती होते आणि सौभाग्याची प्राप्ती होत असते. दीर्घकाळ आपल्या घरात सुख समृद्धी नांदत असते. तर श्रावण सोमवारचे व्रत कसे करावे? श्रावण सोमवारचा उपवास सकाळी करावा, संध्याकाळी सोडायचा आहे. तर भगवान शिवांचे भक्त हा उपवास दूध, फळे, सफरचंद, केळी, संत्र, पेरू यासारखे फळ खाऊन हा उपवास करत असतात. तर काही जण फलहार करत असतात. या दिवशी विविध प्रकारचा नैवेद्य भोग दाखवला जातो, जसे की खीर, पंचामृत आणि गोड दुधापासून बनवलेले पदार्थ दाखवले जातात. आणि श्रावण सोमवार खूप शुभ मानला जातो. देवी माता पार्वतीला 16 शृंगारच्या वस्तू अर्पण कराव्या. सोमवारी बेलपत्र, भांग, धतुरा अर्पण करावं. त्याचबरोबर संपूर्ण शिव माता पार्वती यांच्या संपूर्ण परिवाराची पूजा करावी. त्यामध्ये भगवान गणपती बाप्पा, कार्तिकेय भगवान व माता पार्वती, अशोक सुंदरी, नंदीदेवाची आदी पूजा करावी, ज्यामुळे आपण जी इच्छा मागत असतो ती शिवापर्यंत पोहोचत असते. आणि महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम हा मंत्र म्हणायचा आहे. तर सोमवारच्या दिवशी पूजा केल्याने हजार पटीने आपल्याला फळ मिळत असते. भगवान शिवांची पूजा केल्याने आणि सोमवारची पूजा केल्याने 100 पटीने फळ मिळत असते. भगवान शिवांची पूजा केल्याने कोणत्याही समस्या, अडचणी, कर्ज, पितृदोषाचे संपूर्ण निवारण होते आणि माता पार्वतीची पूजा केल्याने संकट दूर होतात आणि आपले संपूर्ण संकट जे आहे, जे आयुष्यात येतात त्याचा अंत होत असतो. म्हणून सोमवारचा उपवास कधी सोडावा? तर पहा, सकाळी भगवान शिवांची पूजा करून संध्याकाळी प्रदोष काळामध्ये हा उपवास सोडला जातो. उपवास सोडताना संपूर्ण ताट वाढून घ्यायचं आहे. ताटामध्ये अवश्य तेवढेच पदार्थ घ्यायचे आहेत. शक्य असल्यास या दिवशी सात्विक अन्न किंवा हलके आहार घ्यायचे आहे. पाणी भरून घ्यायचं आहे. ताटाभोवती पाणी फिरून तुम्ही अन्न ग्रहण करावे. अन्न ग्रहण करता वेळेस मध्येच उठू नये. संपूर्ण जेवण झाल्यानंतर पुन्हा देवांना नमस्कार करावा. अशा पद्धतीने हा सोमवारचा उपवास सोडला जातो. तुमच्याकडे वेगळी पद्धत असेल तर तुमच्या पद्धतीने हा उपवास सोडावा. प्रत्येक गावानुसार पद्धत वेगवेगळी असते.
म्हणून अशाच पद्धतीने उपवास आपल्याला हा सोडायचा आहे. शिवमंदिरात गेल्यानंतर अनेक लोक तीनदा टाळ्या वाजवत असतात. ही एक आध्यात्मिक आणि धार्मिक प्रथा आहे, जी भगवान शिव यांच्या प्रती श्रद्धा आणि भक्ती आणि समर्पणाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. या तिन्ही टाळ्यांना वेगवेगळे अर्थ आहेत. पहिली टाळी देवासमोर उपस्थिती दर्शवते, दुसरी इच्छा दर्शवते आणि तिसरी क्षमा करण्याची विनंती करत असते. म्हणून या दिवशी सोमवारच्या दिवशी तीनदा टाळी वाजवली जाते. असं म्हटलं जाते की ब्रह्मा, विष्णू, महेश यांना तीन टाळ्या वाजवून आवाहन केले जाते. याद्वारे तिन्ही देवांना वंदन केले जाते. हे भगवान शिवांच्या त्रिगुण स्वरूपाच्या म्हणजे सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुणाचं प्रतीक म्हणून पूजले जाते. रावण हा शिवभक्त होता. तो देखील शिव उपासना झाल्यावर तीनदा टाळी वाजवून त्रिभुवनात असलेली शक्ती अर्जित करण्याची प्रार्थना करीत असे. ती ताकद त्याला मिळाली आणि सृष्टीतले वैभवही प्राप्त झाले. म्हणून रामचंद्राने देखील रामेश्वरम येथील लंकेस जाण्यासाठी रामसेतूची उभारणी करताना भगवान शिवांची आराधना केली आणि त्या पूजेनंतर तीन टाळ्या वाजवून त्रिकाल विजय मिळवला होता. म्हणून या दिवशी आवर्जून मंदिरामध्ये गेल्यानंतर पूजा झाल्यानंतर तीनदा टाळ्या वाजवाव्या. असं केल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मक लहरी प्राप्त होते आणि व्यक्तीला मानसिक शांती मिळत असते. म्हणून शिव मंदिरात गेल्यानंतर अशा पद्धतीने पूजा विधी करावी. आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.